तर हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज चाललेलो मी वावरीला, वावरी इथं चालून आता वावरी टाकतो. मग असं बघा फक्त, मग असं बघा आणि शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला वावरी टाकताना भेटू डायरेक्ट.
गाईज, आता आम्ही होडीमध्ये बसलाय. विकी बाई बघा, विकी बाई दिसणार नाही, होडी चालत आहे.
वावरीला चाललो ना मी
आता वावरी आम्ही फार्म हाऊसवर जाणार आहेत, म्हणून आम्ही मासं जिताडे पण आहेत ना विकी बाई.
साठी. तर ते लागली तर दाखवीन, नाही तर नाही दाखवीन.
चला
मोठे बघायला
ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. गाईज, आता आम्ही चाललेलो आहे. पहिली वावरी टाकलेली तिथं तिला वाटूवाला. आता पवन बाई दुसरे वावरीचा मासा गुतवत आहे. बघा
उठवली ते पावसा.
बघा बघा,
माणसं तुम्हाला मोठंच भेटेल.
मासं तुम्हाला मोठंच भेटतील, विकी बाई बोलताय. गाईज, आता आम्ही दुसरे वावरीच्या लोकेशनला पोचलेलो आहे.
गाईस, त्याला पहिले लोकेशन बोलायचं होतं, तर दुसरे लोकेशन बोलला येतो.
विकी बाई उठव. बघा गाईज, गुतलाय, दाखवतो तुम्हाला, थांबा. बघा याला काय गुतलेलं असलं तर दाखवतो. मासा लागलाय गाईज, दाखव ते मी तुम्हाला. बघा बघा गाईज, कसला मोठा मासा आहे हे बघा.
बाय बोलून मांदी आहे.
मांजरे ठेव नंतर बघू बघू. मांजरे काय
थांबे तो अख्खी उचलली तू.
बघा गाईस, बघा काय करते,
उड्या मारते.
पुरा मारते तर बघा.
बंद कर, बंद कर, मोबाईल बरोबर.
गाईज, आता दुसरे लोकेशनवर आलेलो आहे आम्ही. पवन बाय वावरी सोडते. वावरी टाकताना आम्ही तुम्हाला दाखवू. गाईज, आता दुसरी वावरी टाकायला घेतली पवन बाईने. बघा
मासं बघ कुठे बोल नाही पाहिजे.
बघा विकी बाय आता वरी चालत आहे. गाईज, विकी बाय आता चाऊल करते ना विकी बाय. बघा अशी चाऊल करायला लागतंय.
लागतं
तिथं एक टाकली, इथं एक टाकली. बघा आता विकी बाय कसं वला मारताय. ए झाडाला ढुकशील नाही. बघा मी वटवाला सुरुवात केलेली आहे.
हे बघ वाटवतो कोण दोन मासे लागले, एक मासा
हे बघा, ही वावरी वटवाची आहे. मासं लागलं, दोन लागलं, एक इथं आहे.
दोन लागलं, एक एक इथे.
दाखव किंवा आहे बघा
मग ही मांदे, ही सफेद आहे बघा.
बघा.
तिच्या टोकाला पण लागलाय, दिसते बघा.
हा बघा, ठेचते बघा, तुम्हाला दिसत असेल.
थांबा तुम्हाला दाखवतो पहिले. हे दोन मासे उठवतो.
असं मासे घेऊन.
तुम्हाला दाखवते थांबा. विके बाई दाखवशील ना?
थांब थांब थांबा काहीच कंटिन्यू वाटून टाकते चालू कर पाणी पण तिकडे होती का
पवन बाय कौशी उठवतेस वटवतेस.
झालाय तिकडे वारू
बघा आता, बघा बघा, आता चाललो ना आम्ही. वावरी टाकली, तुम्हाला दिसत असेल.
तिथं लास्टला मासा लागलेला होता, काय नाही सकाळच्या नाही. हाय हाय
हाय हाय हाय, बघा बघा बघा. पवन बाय दाखव.
कोण बाई दाखवत नाही
हा बघा, हलतंय
समोर येतो असं
काहीच बघा.
मेहनत लागते काही चालू करायला चालवला मला वाटतंय.
आता दुसरी वावरी आहे ती वटवाला जाणार आहेत. विकी बाय दाखवशील ना?
आता दुसरी किती उचलता लोकेशन चेंज करता बोल.
मग लोकेशन चेंज करू. आता दुसरी वावरी उचलून लोकेशन चेंज करू. बघा आता तीनच मासा आले ना विकी बाय.
ते तुम्ही बसवलं माझ्या पायावर
बघा तिकडे एक टाकले तिकडं.
पकडे
आता दुसरी वावरी वटवाला सुरुवात केलेली आहे.
वाटवाला नाही उचलायला सुरुवात केली, ते लागलं
बघा उचलाला, सॉरी. बघा काय गुतलाय का बघूया.
काहीच नाही.
हिला काहीच नाही गुतलाय. बघा आता दुसऱ्या लोकेशनवर चाललोय आपण ना विकी बाई. आता त्या लोकेशनवर जाणार आहेत. बघा पवन बाई दाखवते काहीच आपल्याला.
डांग्याला
ढांगे आलाय, कुर्ली पण कुर्ली आहे.
कुठले ती बघा अंड्याची, अंड्याची
बघा बघा, अंड्यांची आहे. अंडे आलेले आहेत गाईजीला.
ती बघा अंडे.
बघा अंडे आले, अंडे आले.
आता वटवतो बंद कर ती, बंद कर मग शॉर्ट व्हिडिओ कर.
बघा गाय दुसऱ्या लोकेशनवर आता चाऊल करत घेतोय विकी बाई. बघा गाईचे काटे टोपतान, मला भीती वाटते काट्यांची. बघा मासं लागलं, तुम्हाला दाखवते थांबा.
मस्त लागलं
गाईची वावरी टाकायला सुरुवात केलेली आहे. बघा पवन बाईने. बघा वारा आहे गाईज म्हणून.
पवन बाय आतमध्ये नेतय वावरी.
रमेश, स्लो घे.
हेच बघा, टाकाची टेक्निक बघा.
स्लो घे.
बघा, विकी बाय हे करतय, वल्ला मारतय. विकी बाय, बोल काहीतरी.
ए, अरे दादा बघ ना, दादा बघ कसं शेवट लागतं.
लोकेशन नीट जरा बघितलं त्याच्यामुळे किती घेतली.
तुम्ही मागचे ब्लॉग मध्ये बघितलं असेल, आम्ही चिंबोरीला गेलेलो. विकी बाईनी त्याच्या आतमध्ये सांगलेलं बघा, गोड गोड असतं. त्यांची झाडं रास आहेत खड्ड्यामध्ये.
नाही, मी टाकलं.
बघा, टाकलं नाही बोलतय, पण फुल व्हिडिओ बघा तुम्ही ना विकी बाई. आणि त्याच सबस्क्राईब, लाईक द्या त्या व्हिडिओला, या या व्हिडिओला पण द्या. विकी बाई, काय बोलतस?
लाईक लाईक करा, लाईक लाईक
गाईज, आता आम्ही वावरी उचलताव. विकी बाई उचलते. बघा काय गुतलाय का बघूया आपू.
असं अशी काय असं करायला लागतंय.
बघा, तो एक मासा लागलाय. विकी बाई बोलतोय.
एकटा आहे ना, एवढं एकटाच वाला लागतोय आणि आपला व्हिडिओ मॅन हे दे.
मासा लागलाय गाईज. मासा बघा बघा. विकी बाई दाखव. हे बघा.
बरं लागलं.
चिंबोरी लागली. विकी बाई बोलते चिंबोरी लागली. चिंबोरी ढांग्या ढांग्या.
कसं कसं आहे?
कसं आहे काम काम ढांग्या बघा. ढांग्याला वाटून घ्या विकी बाई.
हे बघा, कसा पण बघत एक शिंगरा आहे.
कसं आहे? एक शिंगरा.
एक शिंगरा किधर भी देखना. एवढी टेक्निक आहे आम्हाला माहिती आहे सर. एक शिंगरा कुठं पकडायचा कुठं नाही. माझ्या तरी रे फोकस कर.
केलाय.
गरम होते, तोंड पसंत आहे.
आता चिंबोरीवर फोकस केलाय.
काहीच तुम्ही बोला कमेंटमध्ये, घेऊ का नको? येईल बोल, काही घेऊ का नको फेकू?
घे.
आपल्याला चिंबोरी पाहिजे नको ना? हागाला येते, हागाला येईन चिंबोरी आण.
पाहिजे. नाही येत.
नाही येत.
नाही येत.
तू बोल तसं घेते चल.
माझी चावल विकी बाय.
नाही चालत.
इथं काय सोडतं तू पण.
माझी
बघा असला रोटे आहे.
रोटे हे बघा काय बघा जितारी.
हे बघ हे, आई फली आली. मी पण यकीन झालो, मला वाटलं का जितारी आली गाईच. मना मना खरंच वाटला विकी बाय, असा कसा तू
काय असं गंडवत असतं म्हणजे ते तो आता धांग्या घेतला बघा गाईस.
घेत. हा.
तो बघा माझ्या पाय घाले, काय कर नाही. असं गपचूप पाय ठेवला ना गाईस, तुमची चिंबोरी चावं नाही. कसं पण ठेवा, पण गपचूप हलवायचं नाही पाय. चिंबोरी त्याच्या वरशी पण जातं. बघायचं आहे, हे बघा माझे खाली मग दिसणार नाही, जाऊ दे, मग खोटा वाटतंय.
गाईच बघा इकडे ये साईडला आला, ये साईडला आला तो ढांग्या, तो जातो ते बाजूला.
हे बघा परत
विकी बाय मासा जाईल, असं काय करतो तू?
मासा अजून एक लागलाय बघा.
हे बघा अजून एक मासा लागलेला आहे.
एकटा असला ना गाईस असंच असतं. एक ब्लॉगर आमचा.
बघा बघा दाखवा विकी बाय अजून
थांबा वावर घेतली.
गुंतलेली गाईच.
यो बघा
यो बघा अजून आहे. हा
पोहतोय तो बघ गाईस, तो पोहत आला इकडं. बोल तर बघा पोहत आला.
हे बघा त्याचं असले नाव प्रिन्स आहे, तो पवत आलाय. बघा
प्रिन्स आहे, पवन आहे, असले नाव पवन आहे.
असले नाव पवन आहे. बघा तो पवत येतोय. आता वावरे आहे म्हणून तुम्हाला काय गाईच दिसणार नाही. तर सर विकी बाईची ही बघूया. हे बघा माझ्या जवळ आलेला माझा पाय फोडला असता नाही. हे बघा विकी आता काहीच नाही आला. हे बघा फक्त दोन मास आणि एक ढांगे आलेला आहे ना बाई विकी बाई. बघा ढांगे, बघा ढांगे.
बंद कर आणि त्या फोटो
गाईज आता विकी बाई पाण्यात उतरलेला आहे वावरी टाकायला. आता टाकताना कशी ते तुम्हाला दाखवते. आता डायरेक्ट उठवताना भेटू. चला गाईज आता आम्ही वावरी उठवायला आलेलो आहे. बघा विकी बाई वटवते आता वावरीला. वटव बघा मोठा मासा. बघा बघा विकी बाई दाखव. बघा.
एक नंबर झोपला
एवढी तुम्हाला वावरी दिसत असेल. आहे मासेच आहेत बघा. विकी भाईने वटवलेला आहे त्या माशाला. विकी भाई बघा आता दुसरा भाग घेतलाय, म्हणजे त्याचे मासे गुतले त्याच्या बाजूचा भाग. दोन मासे लागले आणि विकी भाई बोलते बघा. हे यो एक
दोन आहे ते.
तीन आहेत बघा.
मोठं होता.
बघा अजी ए हे
मोबाईल पाणी मागे तू मागे जा आणि मोबाईल पुस. बंद करा ना व्हिडिओ.
हा नाही आता प्रिन्स भाई वटवताय बघा.
व्हिडिओ बंद केली. प्रिन्सने पवन नाव आहे.
पवन नाव आहे, विकी भाऊ बोलतय.
आता लागलं सुट्ट्या. आता असंच ब्लॉग कधी कधी येत असेल. आता उद्या चाललो फार्म हाऊसला. फार्म हाऊसला येईन सिस्टर पाटीलला. सिस्टर पाटीलला पण सबस्क्राईब करून ठेवा. खाली लिंक देईन डिस्क्रिप्शनमध्ये.
विकी पाटील पण, विकी पाटीलला पण टॅग.
सबस्क्राईब करा आणि बंद कर व्हिडिओ. आणि
कट कर व्हिडिओ. आता काहीच नाही घेतला काहीच.
काहीच भेटला नाही, घेतला तर याची खरी आहेत म्हणजे त्यांनी बाटवा खाली ठेवला. माशाला गरम गरम भाताला तो बघा कसा झोपला. आता बसते वर. वण पण नाही बघा डोक्या वण.
आता जितारे कधी पकडायचा?
ही बघा जिथे
ही बघा किती मोठी जितारी आली काहीच. फेकली का जितारीला?
तरी पकडत फेकले.
फेकू दे का? असे माझ्या काय
काही इथं अशी व्हिडिओ करायला माझ्या एक नंबर असतं.
लाकूड होता.
असं तुम्हाला हसायला येत असेल का आम्हाला नाही माहीत, पण आम्हाला इथं हसायला असे येते ना का काल आम्ही व्हिडिओ टाकली ना त्यांनी दंब हसायला आली. काय बोलते.
तुम्ही काल ब्लॉग बघितला असेल.
हा
जोडपा जोडपा नाही विकी भाई
मग काय त्यातून जाऊन पण बघा, ते माझ्या अकाउंटमध्ये जाऊन पण बघा, भेटेल तुम्हाला व्हिडिओ. बोल
भेटेल भेटेल ना 100%.
100% टाकलेली आहे बघा, पूर्ण बघा.
पूर्ण बघा आणि लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा त्या व्हिडिओला.
आणि असं ती
या व्हिडिओला पण करा.
सबस्क्राईब
आणि जे फार्म हाऊसचा व्हिडिओ टाकू आम्ही उद्या त्या सिस्टर पाटील
किंवा सिस्टर पाटीलच्या अकाउंट डिस्क्रिप्शन मध्ये लिंक आहे,
डिस्क्रिप्शनमध्ये मला बोलता नाही येत, त्याच्यामुळे त्याचे लिंक आहे त्याच्यामध्ये तुम्ही जाऊन उद्या टॅप करा, म्हणजे क्लिक करा.
लिंक आहे, टॅप करा.
आता जाऊया आपण घरी. घरी नाही जिताऱ्या पकडायला.
सॉरी सॉरी काही सॉरी, घरी बोलला मी, त्याच्यामुळे चुकी झाली. आता काही चालू वरी वरी चालवत चालवत. अरे वल्लव रे नाकवा वल्लव वल्लव
वल्लव वल्लव वल्लव रे नाकवा वल्लव वल्लव रिया टोकरी घेऊन माशाच्या मी हाव जातीचे कोली, आम्ही हाव जातीचे कोली.
दर्यावर आम्ही
गाईज, विकी पाटीलला तुम्ही टी शर्ट बघला असेल, मी कामोटकर, तो कामोटकर नाही आहे, वाघिवलीकर आहे.
वाघिवली करा. आणि दीपा पाटलांचा फोटो
आहे बघा, दीपा पाटलांचा फोटो.
त्याला हे लागलं, चिखल लागला म्हणून दिसत नाही नीट.
आमचे म्हणजे वाघिवलीच्या गावाच्या बाजूला एअरपोर्ट होते, मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट, तुम्हाला माहिती असेल.
दीपा पाटील.
ज्यांना ज्यांना माहिती आहे त्यांनी कमेंटमध्ये येस टाका.
येस टाका. त्यांना.